पचन सुधारण्यासाठी किवी आणि अननस गुणकारी, हे तुम्हाला माहिती आहे का? आपलं पचन सुधारण्यासाठी आपल्याला विशेष लक्ष देणं महत्त्वाचं आहे, स्पेशली आहाराकडे. जर आहारामध्ये क जीवनसत्वयुक्त फळं जर आपण वापरली तर आपल्याला आम्लता किंवा पोटफुगी किंवा गॅस नियंत्रित करणं अगदी सोपं जातं. आणि किवी हे जे फळ आहे हे गोड आणि आंबट आहे आणि त्यामुळे पचनशक्ती सुधारते किंवा ती नियंत्रित करता येते. या फळात नैसर्गिक एन्झाईम्स असतात आणि मांस आणि दूध यासारखे जड पदार्थ पचण्यास मदत करतात. अननसामध्ये ब्रोमेलिन नावाचं एक एन्झाईम्स असतं आणि ते अन्नपदार्थ तोडण्यास, स्पेशली जेव्हा आपण मांस किंवा दूध किंवा मसूर आणि चीज सारखे जर पदार्थ खात असाल तर हे पचण्यास जड असतात, शरीर खूप त्याच्यासाठी एनर्जी घेते. आणि जर तुम्ही अननस खाल्लात तर त्यातील जे ब्रोमेलिन आहे ते अन्न पचवण्यास मदत करतं, कारण अन्न तोडण्यासाठी त्याचा वापर केला जातो. तसेच अननसामध्ये पोपेन नावाचं सुद्धा एन्झाईम असतं आणि हे सुद्धा अन्न तोडण्यास मदत करतं आणि त्यामुळे पोटफुगी किंवा गॅस किंवा तुम्हाला अपचन या समस्या होणार नाहीत आणि तुमचं पचन व्यवस्थित झालं की तुमचं शरीरसुद्धा सदृढ राहील.